हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओला आपण सुरुवात करू. नवीन व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी. तर इथं मी चालले बाहेर कुठेतरी. तर इथंच तुम्हाला सांगणार होत, म्हणजे मी सांगत होते की मी चालले बाहेर, व्हिडिओला सुरुवात केली असं तसं बोलत होते. पण तुम्हाला तर माहितीच आहे, मंदिरात आपलं पारायण बसलेलं आहे, म्हणजेच 7 दिवसाचा सप्ताह बसलेला आहे. त्यासाठी तिथला पूर्ण आवाज येत होता, म्हणून मी आवाज म्हणजे कुठलाच आवाज ठेवला नाही, पूर्ण आवाज मी डिलीट मारलेला आहे. तर असो आता, तर आम्ही चाललो आहे आता. तर तुम्हाला पुढे दिसेलच आम्ही कुठे चाललो आहे, काय चाललो आहे. आणि मी आणि समूह आम्ही दोघेच आहेत ऑटोमध्ये आता सध्या तरी. आणि मी आणि समूह आम्ही दोघीच आहेत ऑटोमधून गावात तर निघलो होतो. काकूला चला म्हणतं, काकू नको म्हणल्या. तर इथं बघा, आम्ही पोहोचलेलो आहे येरमाळ्यामध्ये. आणि येरमाळ्यामध्ये शिवानी आणि बाळू लातूरून आले होते. तर तिथून आम्ही चाललो डोंगरावर आता, म्हणजेच आम्हाला येरमाळ्याला जायचं होतं येडेश्वरी देवीला. तर इथं बघा, समूह म्हणत होते की किती ट्रॉफिक जाम झालं आहे म्हणून, गाड्याच्या ऐवजी म्हशी गाई होत्या त्यासाठी. तर इथं आता कलूळ आले, देवीचं स्नान करायचं ठिकाण, म्हणजेच इथं आंघोळ्या करून पुढे जायचं असतं देवीला. प्रत्येक देवाला तशी सोय असते, प्रत्येक देवाच्या ठिकाणी आंघोळ करायचं असतं. ते पहिलं देवांनी त्या ठिकाणी आंघोळ केलेली असते असं म्हणतात. मला बी एवढं काय माहीत नाही, पण देवानं आंघोळ केलेली असते, त्यामुळे त्याला कलूळ असं नाव दिलेलं असतं. तर ह्या कलुळामध्ये ना जे बी भाविक भक्त जातात पाया पडायला, तर त्यांना इथं अगोदर हातपाय तोंड देऊन म्हणा, कोणी आंघोळ करत असतं. तसं तर प्रत्येकजण आंघोळच करून जाते आणि वल्ल्या पडद्यानं दर्शन घेतं ह्या yedeshwari देवीचं. तर आम्ही प्रत्येक वेळेस हातपाय तोंड धुवायचं, तर आणि तिथंच आंघोळ्या करायचं, म्हणजे तिथंच दर्शन घ्यायचं घरून आंघोळ्या करून गेल्याच्यानंतर. पण ह्या वेळेस घरून आंघोळ्या पण करून गेलो होतो, पण बरेच दिवस झालं तिथं पण आंघोळ केली नव्हती. आणि इथल्या पाण्यानं आंघोळ केल्याच्या नंतर आपलं जे बी काय पिढा वगैरे आहे महागटली ते निघून जातं असं म्हणतात. त्यामुळे मी आणि समुना आणि शिवानीनं पण आंघोळ केली होती, पण आम्ही दोघीने कपडे चेंज केले नाही. शिवानीने फक्त कपडे चेंज केले होते, त्यामुळे ती बसली ऑटोमध्ये. कारण कलोळापासून देवी तरी बरंच एक अर्धा किलोमीटर तरी असेल तिथून. तर मग म्हणलं चलत जाताना आपल्या अंगावरचे कपडे हडकतील, म्हणजे पाणी वगैरे त्यातलं सगळं हे होऊन जाईल. त्यासाठी मी आणि समू चलत होतो आणि शिवानी आणि बाळू ऑटोत बसून गेले पुढे निघून. तर तिथून झालं आहे आता सगळं. तर आम्ही निघालो आहेत आता. पहिल्यांदा ह्या देवीचा नेमच आहे की कडी येडा घालूनच नंतर देवीच्या वरी जावं लागतं. तर इथं बघा दोरे किती आहेत, दोऱ्याचा navas वगैरे असतो, बऱ्याच लोकांचा देवाचा navas असतो. आणि कोण कोण असं पण आपला फेरा घालत असतात. तर मी दोऱ्याचा एकदाच फक्त घातला होता, पुन्हा नाही, नंतर नाही घातला, असाच फेरा घालते. तर पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं बघा आजूबाजूला किती छान वातावरण, इतकं छान वातावरण ना, खरंच खूप छान. असं ठिकाणी आपण गेलो ना तर आपल्याला माघारी यायची पण इच्छा नाही होत लवकर. तर पावसामुळे पूर्ण हिरवगार असं एकदम शांत वातावरण आहे. असं वातावरण आपल्याला सहसा कुठं बघायला भेटत नाही, देवाच्याच ठिकाणी फक्त बघायला भेटतं.
तर असो आता ही पूर्ण म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं, त्यासाठी म्हणलं शिवानीला म्हणलं पूर्ण शूट करून घे, म्हणजे बघायला पण आपल्याला प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं हिरवंगार असं वातावरण. तर इथं काय चालू आहे तर देवीच्या मधोमध तिच्या पाठीमागं एक छोटंसं मंदिर आहे देवीचं. तिथं अशी म्हणजे प्रत्येक पाया पडायला जाणाऱ्या लोकांची अशी श्रद्धा आहे की आपण ही जे दगडाची लगोर असतो तर ती 7 दगडाची म्हणा, 5 दगडाची म्हणा, 11 दगडाची अशी लगोर मांडायची असते. तर तिथं ना लगोर मांडायची असते असं. तर ती लगोर जर आपली बसली ना, मनात काहीतरी इच्छा धरायची आणि ते लगोर आपण रचायची आणि ती लगोर जर बसली ना तर समजायचं की आपलं काम होणार आहे 100%. असं तिथलं प्रत्येकाचा विश्वास आहे आणि 100% ते हो विश्वास पूर्ण पण होतो. तिथं बऱ्याचदा आम्हाला पण अनुभव घेतलेला आहे, मी पुढे तर तुम्हाला सांगणारच आहे. बरेचदा आम्ही अनुभव घेतलेला आहे. त्यासाठी प्रत्येकजण तिथं ना लगोर लावल्याशिवाय कोणीच पुढे जात नाही. तर तिथून थोडंसं पुढे आल्याच्या नंतर ना इथं तुम्हाला मागातल्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, म्हणजे येडेश्वरी देवीला मला सारखं जाण्यात येतं, त्यामुळे सारखं 2-4 व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर तिथं पोतराज गायब झालेला आहे असं म्हणतात, म्हणजे तिथपर्यंत येऊन तिथं अचानक गायब झाला आहे. कुठं कसा काय म्हणजे कुणालाच माहीत नाही आहे, पण असं तिथं असं नाव पडलेलं आहे की इथं पोतराज असतो म्हणून गायब झालेला. त्यामुळे तिथं छोटासा दगड मांडलेला आहे आणि त्यातच लोकं पूजा करतात. तर तिथून पुढे आली मी आता, तर फायनली मंदिरापाशी पोहोचली मी. तर आता मंदिरापाशी पोहोचले. आता इथं 180 पायऱ्या आहेत ह्या देवीला, 180 ते 185 अशा असतील अंदाजा. 180 तरी फिक्स आहेत एवढं मला माहिती आहे. 180 पायऱ्या फिक्स आहेत, वरच्या अजून 2-4 पायऱ्या सोडल्या तर. तर इथं आता मी माळ विचारत होते गळ्यातली, जी माझ्या गळ्यात आहे माळ, तसेच तिथं मोठी साईजची माळ होती ती विचारत होते मी. आणि 5 नारळाचं तोरण पण घ्यायचं होतं, तर ते घेतलं. तिथलं काही शूट केलं नाही घेताना. तर ते 5, तर हे बघा दाखवले थोडंसं, मला वाटलं की घेतलं नाही शूट. तर इथं बघा बाळून घेतलेलं आहे हातामध्ये 5 नारळाचं तोरण एक घेतलेलं होतं आणि एक छोटीशी एकदम सोन्याची वस्तू घेतली होती. तर तिथून आता आम्ही आलो आहे पुढे. तर इथं ना बारीला उभारलो होतो आम्ही. तर बारी बरीच लांब होती. बारी काही तुम्हाला दाखवली नाही किती लांब होती काय होती तर, पण बाळू नको म्हणत होता बारीला नको उभारायचं. तर navas फेडायचं म्हणल्यावर बारीला उभारून दर्शन घेतल्याशिवाय भाग नाही, नाहीतर ते नारळाचं तोरण वगैरे कसं बांधायचं, त्यासाठी बारीला थांबलो होतं. तर बारीला ना 2 मजल्यावर जावं लागतं, दुसऱ्या मजल्यावर हे शूट केलं होतं. तर ते कुत्रं एकदम असे तर खाली ना अशी दरी असल्याने आहे आणि तिथंच एक पत्र्याचं शेड होतं, त्याच्यावर कुत्रं झोपलं होतं. ते शिवानीने शूट केलं होतं. मला बघितलं त्या कुत्र्याला तसं तर म्हणजे वाटतं पडतं का काय खाली असं वाटत होतं, त्यामुळे शिवानीने शूट करून घेतलं होतं. मला खूप बेकार वाटतं त्या कुत्र्याला बघून. तर असं आता इथं दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेर आलोत. तर इथं पण ना दर्शनाला पण वरूनच खाली यावं लागतं आणि बाहेर निघायचं म्हणल्यावर खालून वरी जावं लागतं. तर आम्ही आता तिथून खाली आलोत आणि इथं नारळ वगैरे फोडायला चालू आहे बाळून. तर बाळूला नारळ फोडताना थोडंसं हाताला लागलं होतं.
तर तिथून आता आम्ही म्हणजे थोडंसं लांब आहे हे देवीचं पाया पडल्याच्या नंतर असं येश आतलेवणी आहे छोटी आणि तिथून मध्ये यावं लागतं आणि तिथं जेवण वगैरे चालू आहेत आमचे. आता घरून डब्बा आणला होता. तर बघा समूह कुठं बसले खाली पेपर वगैरे आतून ते म्हणले मला खुर्चीवर नाही बसायचं जेवायला, पण माझं अंग ओललं होतं त्यामुळे मी म्हणले नको खालीच बसायला वरीच म्हणून मी आतमध्ये बसले होते.
तर हॅलो ताईंनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी सकाळी तर तुम्हाला सांगितलं आहेत कसे आहेत का आहेत सगळं सकाळी बोलले, त्यामुळे आता काही नाही बोलणार. पण आता आम्ही दर्शनाला आलो होतो yedeshwari देवीच्या आहे. आधी पण खूप वेळेस व्हिडिओ टाकलेला आहे तो, पण आता अजून डबल, कारण ही देवी आम्हाला जवळ आहे आणि माझ्याकडे जी परडी आहे ह्याच देवीची परडी आहे. तर मग मला प्रत्येक वेळेस यावं लागतं आणि तसं तर नारळी पौर्णिमालाच यायला पाहिजे होतं नियमानं, पण त्या टायमाला मी नाही आले नारळी पौर्णिमेला, कारण बाळू आणि शिवानी लातूरला होते, त्यामुळे मला काही येणं झालं नाही. तर आता इथं थोडं शांत वातावरण आहे, कुणीच नाही आहे इथं. आमचं दर्शन तिकडं झालं सगळं, त्यामुळे म्हणलं की थोडं बोलू तुम्हाला. तसं पण घरी गेल्यावर पण नाही होणार मला बोलणं. इथं थोडं म्हणजे छान वाटलं मला, इथं शांत वातावरण आहे त्यासाठी. तर आम्ही कसं काय आलो होतो आता येरमाळ्याला, काय आलो होतो तर हे तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्ही तर बघितलं, 5 नारळाचं तोरण घेतलं होतं आणि एक सोन्याची वस्तू आणली होती छोटीशी, ती काही तुम्हाला दाखवली नाही, पण छोटीशीच वस्तू होती, ती पण नवसाचीच होती. पण ते कशाबद्दल navas होता काय होता हे मी तुम्हाला सांगत नाही. 5 नारळाचं तोरण कशाबद्दल सांगितलं, कशाबद्दल बांधलं हे फक्त सांगते. तर जे 5 नारळाचं तोरण होतं ना, तर तुम्ही पण हसाल आता की कशासाठी तारण तोरण बोललेत आम्ही नारळाचं. तर आमचा मन्या म्हणजे हां, तुम्ही मन्या तर माहिती असेल तुम्हाला, मन्या जो आहे ना तर तो 2-4 दिवस महागडल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की तो जेवत नव्हता, म्हणजे दूध पित नव्हता, काहीच करत नव्हता. कंप्लीट 3 ते 4 दिवस तो उपाशी होता. तर त्याला दवाखान्यात घेऊन जायचा आमचा विषय चालू होता, दवाखान्यात घेऊन जावं जावं म्हणून विचार चालू होता आमचा, पण दवाखान्यात काही नाही नेलं. शिवानी लातूरून आल्याच्या नंतर न्यायचं होतं दवाखान्यात असा विचार चालू होता. तर ह्यांनी काय केलं माहिती का, yedeshwari देवीला म्हणजे yedeshwari देवीची म्हणजे आम्ही सगळेच खूप भक्त आहेत, खूप श्रद्धा आहे आमची तिच्यावर. आम्ही जे बी काय बोललो तर ते इच्छा पूर्णच होते आमची, त्यामुळे पहिल्यापासून आमची श्रद्धा आहे खूप म्हणजे खूप स्वतःपेक्षा जास्त तिच्यावर विश्वास आहे. कारण तिच्यापासूनच जे बी काय आज आम्ही आहेत तर तिच्यामुळेच झालं आहे आमचं सगळं चांगलं. त्यामुळे आमचा खूप म्हणजे खूप विश्वास आहे दोघांचा पण त्या देवीवर. आणि परडी पण मला ह्याच देवीची आहे. तर तिच्यासाठी म्हणजे मण्यासाठी ह्यांनी गाडीवरून navas केला होता, म्हणजे ह्यांनी गाडीवर होते, गावात पण आले नव्हते, फक्त आम्ही फोनवर सांगत होतो की ते दूध पित नाही आहे, उपाशीच राहते असं तसं म्हणून. तर ह्यांनी तिथून navas केला होता ह्या देवीला की मण्यानं उद्याच्याला दूध प्यायला पाहिजे कसल्या व्हायला, तर 5 नारळाचं तोरण तिच्यासाठी बांधतो आम्ही म्हणून. तर तुम्ही विचार करू शकता प्राण्यासाठी कोण navas करेल का मला सांगा. मला तर नाही वाटत की हां एक असं ठीक आहे की बाबा गाय आहे, म्हैस आहे, बैल आहे, कारण ते त्यांचं आपल्याला काम पडतं. गाईचं झालं, म्हशीचं झालं, दुधासाठी आपल्याला पेमेंट भेटत असते.
बैलाचं पण शेतात तो राबून शेतकऱ्याला बऱ्यापैकी माल टाल देत असतो. म्हणजे शेतकऱ्याचं सगळं बैलावरच अवलंबून असतं, म्हशीवर, गाईवर. तर त्यांच्यासाठी एक ठीक आहे navas केला तर, पण मन्या काय देणार आहे आपल्याला, मला सांगा तुम्ही काय देणार आहे मन्या? पण त्यांनी तो असा विचार केला नाही, कारण मन्या म्हणजे आता कोणता पण प्राणी झाला तर बोलू शकत नाही प्राणी, त्याला काय वेदना व्हायला काय काय नाही हे आपल्याला माहीत नसतं, त्याला काय त्रास व्हायला तर त्यामुळे आपल्याला त्रास व्हायला तर आपण सांगू शकतो, पण तो काय त्रास सांगणार आहे. 2-3 दिवस, 3-4 दिवस तो उपाशी होता, मग विचार करता त्याची अवस्था काय झाली असेल. तर असा विचार करून त्यांनी देवीला navas केला होता की येडामाय मी 5 तोरण बांधतो की तिनं उद्याच्या उद्या दूध प्यायला पाहिजे. आणि आश्चर्याची गोष्ट सांगते, खरंच दुसऱ्या दिवशी सकाळी ती मनानं दूध पिली. आम्हाला सुद्धा इतकं आश्चर्य वाटलं ना की एवढं दुधाचा समोरसुद्धा ती घेत नव्हती, पण तिनं दूध कशी काय प्यायला चालू केली, आम्हाला पण आश्चर्य वाटलं. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की मी yedeshwari देवीला असा असा navas केला आहे म्हणून. आम्ही तर खोटं सांगितलं, डोक्याला हाणून घेतलं आम्ही, म्हणजे डोक्याला <laughs> आश्चर्य वाटलं आम्हाला की प्राण्यासाठी navas केला होता. तर असो आता एकेकाचा स्वभाव असतो तसा, तसं पण ह्यांचा स्वभाव खूप छान आहे. प्राणी असो, माणूस असो, कुणी पण असो, त्यांची वेदना बघू वाटत नाही. त्यासाठी navas केला होता म्हणून आम्ही तोच navas आता फेडायला आलो होतो. आणि जे सोन्याची वस्तू होती ती पण असंच काहीतरी, म्हणजे असंच काहीतरी आमच्या मागं थोडासा म्हणजे गिरा लागला होता थोडासा, त्यासाठी ती navas होता. तर ती पण असं सहजच केला होता, असं जाणूनपूर्वक असं नाही, बोलत बोलत उगा सहज तोंडातून गेलं होतं काकूच्या की असं असं म्हणजे उदे मग मी हे हे वस्तू वाहते असं. तर त्यासाठी सोन्याची छोटीशी वस्तू होती, ती काय दाखवली नाही तुम्हाला, तशीच मंदिरात दिली. तर असो आता कासवासारखी छोटीशी वस्तू होती सोन्याची, आम्हाला 500ला का 600ला काहीतरी भेटली होती. छोटीशीच वस्तू होती एवढी, ही आपला जे मण्या असतो ह्या गळ्यातला, अशा साईजची वस्तू होती छोटीशी. तर माझ्या काही लक्षात नाही आलं तुम्हाला दाखवायचं, नाही दाखवलं. तर ते आणि ते दोन्ही navas फेडायचे होते आम्हाला त्यासाठी. आणि तसं पण ह्या yedeshwari देवीला ना कोणता पण navas करा, कोणता पण तुम्ही navas करा, किती पण अवघड navas केला तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही म्हणजे नाही. 100% आपला, म्हणजे आम्हाला तर अनुभव आहे, बऱ्याच जणांना अनुभव येतात ह्या देवीचे. 100% आपला navas पूर्ण होतो म्हणजे होतो, खरंच होतो. आम्हाला तर खूप अनुभव आलेला आहे. एक म्हणजे एका टायमाला माझी अशी अवस्था होती ना, तर मी आणि माझे आता तुम्ही तर बघितलात 3 मुलं आहेत मला, तिन्हीच्या तिन्ही आम्ही अक्षरशः 8-8 दिवस घरात उपाशी राहिलेलो आहेत. एवढी अवस्था बेकार काढली. पण ह्या देवीमुळं आज माझं एवढं चांगलं झालं आहे असं मला वाटतंय, आणि खरंच चांगलं झालं आहे. मी विश्वास पण म्हणजे कधी मला वाटलं पण नाही की खरंच एवढं चांगलं होईल पुढे चालून म्हणून. तर एवढा आम्हाला तिचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे तिची परडी पण आम्ही घेतली, परडी पण मी वागवते तिची. हे तर तुम्ही बघितलेच प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर मनासाठी हा navas होता, तर तेच तुम्हाला सांगायचं होतं. नाहीतर मग पुन्हा माणसाला वाटतं की म्हणजे आता मी तर व्हिडिओमध्ये सांगणारच होते, पण असं समोरासमोर बोलण्याला आणि व्हिडिओमध्ये सांगण्याला फरक असतो. त्यासाठी तर मण्याला आणायचं होतं सोबत,
पण मण्याला नाही आणलं, कारण तो इथं आल्याच्या नंतर तुम्ही तर बघितलं की आम्ही कडियाडा आहे ते घेतला, तर ते 3 कोस आहे, म्हणजे आता किती किलोमीटर असं पण नाही सांगू शकत. माझ्या हिशोबाने 3-3.5 किलोमीटर असेल, अंदाज असेल बरं का, 3 किलोमीटर. तर आलं ना प्रत्येक वेळेस आपल्याला कडियाडा घालावा लागतो. कोण दोरा घेऊन, दोरा घेऊन, तर तुम्ही पाहिलं दोरा घेऊन कडियाडा घालतो, तो पण नवसाचीच असते. navas करायचा असतो आपण की माझं माझं हे हे काम होऊ दे, मी दोऱ्याचा कडियाडा घालतो म्हणून. तर ते नवसा असतात कोणाकोणाचे. कोण कोण आपण सहकुशीनं आल्याच्या नंतर म्हणजे फेरी घालायची, एक कडियाडा घालायचा आणि नंतर वरी जायचं, असा नियम आहे या देवीचा. तसं पण आता कोण घालतं कोण नाही घालत, पण आम्ही तर प्रत्येक वेळेस आलो ना तर कडेडा घातल्याशिवाय वरी येत नाही डोंगरावर पहिल्यापासूनच. त्यामुळे आम्ही कडियाडा घातला असाच, तर तो मन्या कुठं पण पळाला असता तो कडियाडा घालतानाच. आणि त्याला हातावर पण घ्यायचं म्हणलं असं कवर घेतलं असतं, कारण आमच्या पण हातात पिशवी होती, डबा होता, जेवणाचा डबा आणला होता. आणि तो ऑटोमध्ये ठेवला असता आम्हाला तीनदा खालीवरी करावं लागलं असतं. 180 पायऱ्या आहेत त्या देवीची वरी डोंगरावर येण्यासाठी, 180 ते 190 पायऱ्या आहेत. तर तेवढ्या पायऱ्या उतरायचं आणि चढायचं म्हणलं तर शक्य नाही. त्यासाठी आम्ही जेवणाचा डबा वरीच आणला होता. तर तेवढा डब्बा घेऊन आम्हाला म्हणजे दर्शनासाठी उभं राहावं लागलं. किती बारी होती, तर तेवढी बारी घेऊन आम्हाला जावं लागलं. आणि मग विचार करू शकता, मने आला असता तर आमची किती परेशानी झाली असती. त्यासाठी त्याला नाही आणलं. तर तिथं आम्हाला महाराज विचारत होते मंदिरातले की हा navas कोणाच्या नावावर आहे, कोणाच्या नावावर आहे. मी 5 मिनटं विचारात पडले की म्हणलं आता कोणाचं नाव सांगू, कसं सांगू आता मला, म्हणजे सांग आता तेवढ्या माणसामध्ये कसं सांगणार की navas नेमकं कोणाचं आहे. तर तरी पण मी म्हणलं मन्याचं नाव सांगा, डायरेक्ट तेवढंच म्हणलं. आता त्यांना काय माहीत कोण मन्या आहे काय आहे. तर आता आमचा जायचा टाईम झाला, बराच वेळ झाला. आमचा ऑटोवाला खाली थांबले असतील, ऑटोवाले भैया, बराच वेळ झाला, त्यांना पण वाटतं असेल की एवढा उशीर कसं काय लागायला. तर आता आम्ही जातोय आता रिटर्न. तर मग आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी आता रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. हे व्हिडिओ माझे येत नाहीत त्याबद्दल सॉरी. आणि माझे जे पण व्हिडिओ बघत होते तर ते पण आता इकडे इकडं फांगत चाललेत, मी व्हिडिओ टाकत नाही आहे त्यासाठी. तर मनापासून सॉरी. मी व्हिडिओ रोज टाकायचा प्रयत्न करेन, पण तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि लाईक सबस्क्रायबर करा. तसं तर सबस्क्रायबर माझे बरेच वाढायला लागले. सबस्क्रायबर करा म्हणून सांगायची गरज लागत नाही, वाढायलेत बरेच, पण व्ह्यूज येत नाही आहेत, त्यासाठी मी व्हिडिओ करायचं बंद करत होते. पण जाऊ दे, आता करेल आता इथून पुढे व्हिडिओ. व्ह्यूज येऊ तर अगर नाही येऊ. तर अजून एक अनुभव आहे, मी सांगते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तर तो पण छान आहे. माझा देवीचा अनुभव नाही आहे, देवीचा तर तसा तर बराच अनुभव मोठा, एवढा मोठा अनुभव आहे ना, कमीत कमी 1 तासाचा व्हिडिओ होईल मी जर सांगायला सुरुवात केली तर. देवीचा, yedeshwari देवीचा मला आलेला अनुभव, पण तेवढा मोठा नाही सांगत बसत, कारण ना कसं असतं, आपल्या घरातल्या घरातल्या जे गोष्टी आहेत ते आपण सोशल मीडियावर नाही सांगू शकत. छोट्या मोठ्या गोष्टी असतात तशा काही काही. तरी पण मला वाटलं कधीतरी मेन मेन जे गोष्टी आहेत ते सांगायचा प्रयत्न करेन कधीतरी, एखाद्या वेळेस योग आला तर, नाही तर नाही. पण स्वामींचा मात्र मी अनुभव सांगेल तुम्हाला, गुरुचरित्राचा नक्की सांगेल. कालच्या पण व्हिडिओमध्ये मी म्हणले होते की तुम्हाला स्वामींचा अनुभव सांगेल म्हणून, पण नाही सांगितलं. आज येडेश्वरीला आले त्यामुळे व्हिडिओ नाही झाला करणं. नंतर बघू आता घरी झाल्यावर करणं झालं तर मी शूट करेन, नाही तर मग हाच व्हिडिओ उद्याच्याला येईल तुम्हाला, हा yedeshwari देवीचा. तर चला मग बाय आता, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही जातो आता घरी. घरी झाल्याच्या नंतर मग भेटू आता आपण. तर आता आम्ही निघालो रिटर्न. तर हे बघा इथे पायऱ्या उतरायला चालू आहेत आमच्या. तर इथे बघा कापूर आणि तुपाची वात, कुणाचा तरी navas होता तर त्यांनी लावली होते. तसाच navas बरेच जण करतात. पहिलं हळद लावायचा पण navas राहत होता, पण आता हळद कुणी लावत नाही आहे, लावायला देत नाहीत, कारण पायऱ्या खराब होतात. तर फायनली आता आम्ही घरी आलो. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी छोटे छोटेच असं मेन मेन व्हिडिओ शूट केलेले घेतलेत, जास्त काही घेतलं नाही, व्हिडिओ बराच मोठा झाला आता. तर आम्ही आता फायनली घरी आलो आता घरी. आणि शिवानीच्या दोन दोन पिशव्या आहेत, समपिशी पाहिला आता तुम्ही, त्या पिशव्यात काय आणलं आहे काय काय नाही ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. श्री स्वामी समर्थ.